येत नाही हाच माझा हा गुन्हा. दोष देव कुणा, दोष देव कुणा, दोष देव कुणा. साऊंड दादासाठी टाळ्या होऊ द्या, फार सुंदर साऊंड दिला त्याने. मला चीड येत नाही हाच माझा,
मला चीड येत नाही हाच माझा गुन्हा, मला चीड येत नाही हाच माझा गुन्हा.
हो हो. माझ्या पोटच्या पोरीची लाज लोकात लुटते, माझ्या पोटच्या पोरीची लाज लोकात लुटते. डोळे पाहतात माझे, काया कापत सुटते. स्वतःच्या मुलीची अब्रू एखाद्या वडिलांनी आपल्या डोळ्यापुढे बघितली तर त्याला काय वाटत असेल का मुलींनो? या देशामध्ये चार, या महाराष्ट्रामध्ये चार वर्षाच्या मुलीवर बलात्कार होतो, त्याचं नाव बदलापूर आहे. जे आईनं आपल्या पोटातला गर्भ सांभाळावा, चार वर्षाची मुलगी व्हावी, शाळेत पाठवावा आणि तिच्यावर बलात्कार व्हावा, हा महाराष्ट्र. आणि बापाच्या पुढेच मुलीवर बलात्कार. हे वामनदादा कर्डकांचं गाणं आहे. तुम्हाला चीड का येत नाही? तुम्हाला समता का प्रस्थापित करता येत नाही? वामनदादा पुन्हा म्हणतात, माझ्या पोटच्या पोरीची लाज लोकात लुटते, डोळे पाहतात माझे, काया कापत सुटते. डोळे पाहतात माझे, काया कापत सुटते. माझा मी हो, माझा निभाटपणा, माझ्या लाचारीने गुणा, लाचारीने गुणा. दोष देऊ कोणा, दोष देऊ कोणा, मला चीड येत नाही हाच माझा.
मला चीड येत नाही हाच माझा गुन्हा, मला चीड येत नाही हाच माझा गुन्हा.
तडमडते आज रडते निळ्या निळ्या पाखरांची माय. इंदू मेली, गंगाधर मेला, राजरतन मेला, रमेश मेला. करोडो लोकांची आई म्हणून बाबासाहेब राहिले. स्वतःची लेकरं गेली, तुम्ही लेकरं राहिलात. आज एक व्हा, समाज तुमची वाट पाहतो आहे. आणि म्हणूनच ती बहीण सुद्धा म्हणते आहे, अरे तुमची एकी नाही म्हणून प्रस्थापित माणसं आमच्यावरती डोळा ठेवतात.